गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आहोत कडपे गावात. हा आपला दुसरा दिवस आहे, आपण फिरायला आलो आहे. तर आता आपण एका कड्यावरती जाणार आहोत जिथे आपण आंघोळ वगैरे करणार, पोहणार आहोत. तर हे बघा, हे आपली सर्व मंडळी आहे. सर्व हाय करा. हे आपले सर्व सबस्क्रायबर आहेत. हे बघा, आता आपण एक नवीन जागे स्पॉटवरती चाललो आहे. तर तिकडे काय मजा करतो मी तुम्हाला दाखवतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढे. हे बघा, कोकणात पाऊस पडल्यावरती अशी मासेमारी केली जाते नदीमध्ये.
धुवायला इथं टाका. त्याच होतं कोणी बघितलं
सर्व मासेमारी करतात,
जेवण पण तसाच आणला यार, काय खाई नाही गेला यार.
गलाने मासेमारी करणार.
नदीमध्ये टाका खाते मासे.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सिक्रेट वॉटरफॉलला. इथे काय गावाचं नाव काय? निजाम हा बिळे गावामध्ये आहे.
बिळा बिळा बिळा.
तर तिकडे तुमचा तिकडचा नजारा मी तुम्हाला कसा दाखवतो आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्ही नक्की बघा. Road to secret waterfall. त्याचं नावच सिक्रेट आहे, त्याच्यामुळे काहीतरी ना काहीतरी सिक्रेट असेल त्याच्यामध्ये. तर आपण बघूया तिकडे जाऊन काय आहे ते. आणि ह्या आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे, एकदम फॉगी फॉगी आहे. समोर गड दिसतो ना, त्या गडाचं नाव आहे गड ना, दादा काय नाव आहे? गड नाव आहे, महाराजांच्या काळातलं आहे. गाव तर एकदम मस्त छान आहे. आपला कडपे गाव म्हणून आहे. दादाचा गाव फेमस होईल तर. तुम्हालाही कसं वाटेल माय यूट्यूब चॅनल. वाव, मस्त.
हा बघा मित्रांनो, हा इथे स्पॉट आहे
वा, अशी कुंडी तरी पाहिजे होती आंघोळ करायला, मारली असती.
आणि या स्पॉटला आम्ही पोहणार आहोत आता. पोहणार आणि पार्टी करणार.
वा वा वा, समोर आहे रे काहीतरी मस्त निसर्ग आहे बघ, नजारा बघ ना समोरचा.
कसा वाटला नक्की सांगा.
उतरल्यावरती घ्या.
5 मिनिटं हे आहे रे, 5 मिनिटावरती आहे बोलला ना.
हा, पार्किंग करून आतमध्ये गाव आहे.
तर मित्रांनो, दिवसभर खूप मजा करून नदीमध्ये पोहून क्रिकेट खेळून आता आम्ही आलो आहे आमच्या मित्राच्या घरी, घरी. आणि आज आम्ही आलो आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
We are taken a natural air now.
घे ना, मस्त बाहेरची हवा आहे.
मंगा पीछे कैसे बंद कर.
ये.
बंद केलं.
हॅलो.
नद्याच नद्या इकडे.
भावेश, आपला अमित शिंदेने नंबर दिलेला. ऍक्च्युली ते वॉटरफॉलला आलेलो इथे सिक्रेट पॉईंटसाठी. हा, बस आता बेडगावच्या तिथेच आहे.
पार्किंग वाटतं.
अच्छा, तर तुम्हाला बोलवतं की अमित बोलला की फोन कर, काहीतरी अरेंज करू तो. हा.
मित्रांनो, आता बेडगावला पोचलो आणि आता आपण सिक्रेट वॉटरफॉलला जातोय. तर सिक्रेट वॉटरफॉल कसं आहे मी तुम्हाला दाखवतो.
झालं.
बेडगावपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती हे आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पुढे.
1000 रुपये भरलेत, पण भेटतील काय?
आता इथे आपल्याला लाईफ जॅकेट भेटते.
लाईफ जॅकेट आहे तिकडे. काका काका, हे लाईफ जॅकेट आहे इकडे, लाईफ जॅकेट.
तिथं तर नाही तो.
हे बघा, लाईफ जॅकेट मी पण घातलेलं आहे.
ये देखो, ये लाइफ जैकेट पहन रहा है, जाएगा अभी पूल में। पूल में नहीं, किधर डैमेज आएगा ना।
मस्त आहे ना फिर. Way to secret waterfall. बघा मस्त जंगलातून रस्ता जातो इकडे.
ए मयूर, जॅकेट घ्या यांच्याकडनं. तेवढीच पब्लिक आहे, जास्त नाही पब्लिक वरती. मग जॅकेट एवढे कमी?
गेले, भरपूर पब्लिक आहे तिथे.
अच्छा, ओके. मग ते किती?
ये हमारा बंगा है, ये बांग्लादेश का है. कहाँ का है बंगा तू? बांग्लादेश का है कि कोलकाता का? छे बांग्ला.
कलकत्ता से।
ये कलकत्ता का है, बंगाल बांग्लादेशी नहीं है, सॉरी. अगर बांग्लादेशी रहते तो इसके हम लोग मारते थे बराबर. आणि हा रस्ता आहे तो जातो आता सिक्रेट वॉटरफॉलला. तर आपण ह्याच्या आधी सिक्रेट वॉटरफॉलबद्दल कधी ऐकलं नव्हतं, पण आता खूप उत्सुकता लागली आहे की बाबा बरेच जण मला तिकडे भेटले मंडळी, तर ते बोलत होते की बरंच खूप बघण्यासारखं वगैरे आहे, तर आपण हे जाऊन बघूया. म्हणून आमच्या गँगने असं हे केलं की चला आपण जाऊया म्हणून.
आम्ही पण कड्यापेचे.
आणि आम्हाला थोडं कन्सेशन पण भेटलं इकडे ओळखीवर, कारण की आज बाजूच्याच गावाचे, कडापे गावाचे माझे दादा होते, तर त्यांच्यामुळे आम्हाला थोडं कन्सेशन भेटलं. आणि पाहूया आता पुढे काय काय मजा करतो, कशा उड्या मारतो आपण पाण्यामध्ये ते.
पण हे
छोटा बाबा आलाय पोहायला इकडे.
हाय करा, हाय.
रस्ता थोडा स्लिपरी आहे, पण आपण प्रिकॉशन घेऊन जातो इकडे.
ती सील झालेली.
आणि आमचे सागर भाऊ, हे सिटी पण आहे का याला?
माझ्या यालाच आहे.
हे बघा बेडगाव SP.
हा,
कोण कसा बी हे करतो ना.
बरोबर.
गावाले ना आणि आपल्या विभागातल्या लोकांना हे दिलं पाहिजे हो. मुंबईवाले येतात ठीक आहे, पण विभागातल्या माणसांना त्यांना काहीतरी हे केलं पाहिजे.
बाहेरून आलेल्यांचं तिकडून जायचं, बरोबर.
त्या लोकांना समजायला पाहिजे ना.
आता समजा तुमचं कोण नातेवाईक आहेत, ते लोक नाही ना,
या ना.
मग तरी लोक थोडी नाही येणार, बरोबरच येणार.
हो.
जर ते येणार तर तुमच्या गावाचा फेमस होणार सगळीकडे.
मंगा, आता आपण चाललोय सिक्रेट वॉटरफॉलला, बघूया सिक्रेट वॉटरफॉल कसा आहे. मंगा, तुम्हारे गाव में है क्या ऐसा कुछ? तर मंगाच्या गावाला पण असं काही नाही. म्हणजे आपला कोकण किती समृद्ध आहे बघा. आणि ह्या समृद्ध कोकणातला हा एक सिक्रेट वॉटरफॉल आपण डिस्कवर करणार आहोत. हे बघा इकडे बाजूला ओढ्यासारखं पण पाणी आहे. आणि हा रस्ता आहे सिक्रेट वॉटरफॉलचा.
आणि त्यांना काम पण भेटतोय.
तर मी आणि माझे मित्रमंडळी पहिल्यांदाच येतो इकडे. आपण नक्कीच वॉटरफॉल, सिक्रेट वॉटरफॉलबद्दल माहीत करून घेण्याचा प्रयत्न करू. मला असं वाटतं की गाईड्स पण तिकडे असतील कदाचित, आणि नसले तरी आपण गुगलवरती किंवा सर्च करू आणि बघूया.
आगे जाने का, थोड़ा आगे जाके ना ऐसे चल रहे वो लेने का.
मला असं वाटतं जवळ आलो आहे वॉटरफॉलच्या. असे इकडे छोटे छोटे कुंड तुम्हाला नेहमीच दिसतील.
पण आपल्याला प्रिकॉशन घ्यायचं असतं नेहमी इकडे.
इकडे गेले पण पाय नाही इकडे खाली.
आणि मी माझ्या मित्रांची तुम्हाला ओळख करून देतो जरा. हे बघा आपले मित्र आहेत ते. मनीष दादा, हा, अजय आहे, दादा आहे, हे सर्व आपले मित्र आहेत.
हाय.
आणि हा माणूस आहे ना, हा जरा डेंजर आहे, याच्यापासून जरा वाचून राहा.
I am from Nishant Navale. I am Goregaon.
आणि हे आपले बाबा आहेत, आपल्याला Guide करायला आलेत ते.
I don't know. I now I went sure.
आपण मॅन वर्सेस वाईल्ड प्रोग्राम सगळं चाललो आहे, डोंगर दऱ्या पार करत. आणि मी माझ्या मित्रांना नक्की दाखवेन की हे ॲडव्हेंचर आम्ही केलं होतं इथे. आणि रिव्ह्यू बघा, हे बोलतात की रिव्ह्यू एवढं चांगलं आहे की पैसा वसूल हे आहे वॉटरफॉल. तर नक्कीच अजून उत्सुकता आपली वाढलेली आहे. आणि आई शपथ, what a waterfall! अतिशय वॉटरफॉलचा पहिलाच नजर आपल्याला दिसलाय जरा, आणि तो आपल्याला आवडलेला आहे. भावूक झालो आपण ते बघूनच. बघूया. Wow, what a waterfall! आणि हा मला असं वाटतं मस्त एकदम.
वरतून जायचं आहे का?
हे बघा किती पब्लिक आहे इथे बघा, हजारोंनी पब्लिक आहे. आणि इथे सुद्धा मस्त मजा करतायत. हा सिक्रेट वॉटरफॉल आहे, बापरे, मला तर खूप आवडलाय. तर आपण आणि आपले मित्र सर्व रेडी आहेत, लाईफ जॅकेट घालून सर्व रेडी आहेत. आणि हे बघा, हे कसं ॲडव्हेंचर करतात बघा. हा महेश दादा खूप कॉमेडी माणूस आहे एकदम. आणि आपणही चढूया. काही ठिकाणी पाय इथे स्लिपरी आहे सर्व, आणि पाय घसरून पडण्याची शक्यता असते. आणि त्यात आपण स्लीपर घातले, त्याच्यामुळे अजूनच पडायची शक्यता असेल आपली. तर आपण नीट व्यवस्थित जाऊया एकदम. बघा रस्ता बघा कसा आहे, आणि वॉटरफॉल सुद्धा बघा. हे बघा नजारा बघा काय माझे. सर्व लहान मुलांपासून सर्व मोठ्या माणसापर्यंत खूप मजा करतात इथे. डोळ्यांचं पारणे फिटणारा हा नजारा आहे, एवढा भारी.
सीक्रेट वॉटरफॉल हा खरंच सिक्रेट आहे खूप
हा
आणि मस्तच आहे. आवडला तर आपल्याला. आणि कुंड बघा किती भारी आहे.
ए सुहास जा ना, ए जा, अरे ये हा मग ये. ए सगळे एक साथ मारूया, मग छोटी व्हिडिओ मध्ये टाकूया परत. आपला ग्रुप एक एक उडी मारेल, तू हे कर असा, मग एकदा एक 30 सेकंड मध्ये सगळे उडून जातील ना. चल बंगा या.
अरे लाईनीत या सगळ्यांनी, लाईनीत या.
हे अशी उडी मारतात ना, इकडे लागतं असं डायरेक्ट इकडे वरत राहतं ना ते, असं मारतो उडी ते.
तर मित्रांनो मस्त मजा केली आम्ही वॉटरफॉलवरती. बघा किती मस्त स्पॉट आहे. तुम्हाला पण कधी यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी याच्यामध्ये लिंक व्हिडिओमध्ये लिंक टाकेनच. बघा किती मस्त आहे.
अरे जा ना तू पण.
साईडला.
तर मित्रांनो, झाले आमचे आता फोन वगैरे आणि आता मी चाललोय. म्हणजे आता जेवणार थोड्या वेळ, नंतर आपण मग मुंबईला निघणार. बोलतो की मराठी माणसाला बिझनेस करता येत नाही. तर हे बघा, ही आजी आहे, तिथे चहाचं दुकान आहे त्यांचं.
हे आजी आहे. आजी बघा, आजी तिकडे बघा, कॅमेऱ्यात बघा, कॅमेऱ्यात बघा, बघा काय नाही होत, बघा कॅमेऱ्यात बघा.
आणि आम्ही चाय प्यायला इथे.
कुठं पाठव बायकोला दाखवशील बाबा.
तेच तर वरती जाऊन आपण आता नवीन स्पॉटला आलोय. हे सर्व पुढे चाललेत, बघूया काय स्पॉट आहे.
एकटा मीच आहे सध्या.
एक मिनट.
बाजूला धरण. तर मित्रांनो, कडापे गावाच्या बाजूला एक धरण आहे छोटंसं, एक छोटी नदी आहे, तिथे धरण बांधलेलं आहे. आणि हे धरण मी तुम्हाला दाखवतो. चला आपण धरण बघूया पुढे कसं आहे नाही. आणि इथे आपली पोरं गेली पोहायला वगैरे. मंगा, कसं वाटलं धरण तुला?
बहुत अच्छा है, जो स्पॉट देखा उसमें से सेकंड नंबर में है.
आहे ना?
हाँ.
वो पहिला वाला स्पॉट वो भी अच्छा था ना एक.
हाँ.
मग आंघोळ करतो का इथे मंगा? हा आहे आपला लास्ट स्पॉट.
एक बिअर त्याला.
एका होळामध्ये आलो बसायला आम्ही मस्त.
सम्राट लेके जाने का ना, तू भी ना वीआईपी ट्रीटमेंट नहीं है इधर अभी. क्या गिर गया था समझ लो.